आत्ता आपण ते करून दाखवायचं, मग जनतेला कळेल की हा खरंच बाबा आता काहीतरी विकास होतोय आपला. कारण 25 वर्षात जे काय केलेलं आहे ते आपल्याला परत सांगण्याची वेळ नाही आली पाहिजे की परत तेच पहिले पाडे 55 नको आहेत आपल्याला. आता नवा अध्याय, नवी सुरुवात आपल्याला करायची. असा अनेक प्रश्न आहेत. ते काय काय काम केलेलं नाही, काय नाही. आता छोटासा खड्डा असला तर डांबरीकरण वरच्यावर नुसते लेअर लावत जायचे आणि ते काम केलं असं दाखवायचं. काम होतच नाही. आणि जनता बघते आता, त्यांना कळायला लागले की खरंच आपला काही विकास होत नाहीये.
नमस्कार, मी निखिल सुक्रे, NavaRashtraमध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण विविध प्रभागांचा आढावा घेतो आहोत, तिथल्या उमेदवारांशी संवाद साधतो आहोत आणि त्यांनी कुठली कामं केलेली आहेत, कुठली कामं करणार आहेत, कुठल्या प्रभागामधून त्यांचा प्रभागामधील कुठल्या भागांवरती त्यांचा वचक आहे, तिथल्या ठिकाणची कामं झालेली आहेत, सर्व माहिती आपण जाणून घेत असतो. आज आपण प्रभाग क्रमांक 25 मध्ये आहोत. आपल्याबरोबर उमेदवार निरंजनजी दाभेकर आहेत. भाऊ, काय सांगाल, या प्रभागामध्ये कुठले प्रश्न प्रलंबित आहेत, आपण त्यांच्यावरती कसं काम करणार आहोत, विजन नेमकं प्रभागासाठीच आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार, मी निरंजन बाळासाहेब दाभेकर, प्रभाग 25 ड मधून काँग्रेसाचा अधिकृत उमेदवार म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहे. तसं बघायला गेलं तर या प्रभागात अनेक प्रश्न आहेत. पाण्याची व्यवस्था असेल, पाणी गळती प्रश्न असतील, परत महिला सुरक्षेचा प्रश्न असेल, लहान मुलांना मैदानं उपलब्ध नाही आहे तिथे खेळण्यासाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे आरोग्य शिबिरे ही दर महिना घडली पाहिजेत, असे अनेक प्रश्न आहेत.
बरं, पाण्याचा प्रश्न तुम्ही उल्लेख केला, रस्ते कंजेस्टेड झालेले आहेत, बरेच प्रश्न आहेत. भाऊ, याच्यावरती तुम्ही काय आगामी काळामध्ये नियोजन करणार आहात? काय आपण ब्लू प्रिंट वगैरे काही तयार केली, याचा रोडमॅप तयार केलाय?
आता कसं आहे, आपल्या इथे जुने वाड्यांचे प्रश्न भरपूर आहेत आणि छोट्या छोट्या गल्ल्या असल्यामुळे तिथं रस्त्याचे प्रॉब्लेम म्हणजे खड्डे, रस्ते. आता तुम्ही बघत असाल अनेक ठिकाणी पाईपलाईन, ड्रेनेज लाईन पण तुंबलेल्या आहेत. आणि पाण्याचे प्रश्न तर पहिल्यापासून आहेत. परत दर गुरुवारी लाईटचा प्रश्न आहे, लाईट जाते, अनेक समस्या आहेत. या आपण कशा प्रभागाच्या विकासातून पुढे नेण्याचा प्रयत्न आपण करण्याचा प्रयत्न करतोय आता. आता तेच कसं काय करायचं अजून आपण आता याचं विजन कसं सांगणार तुम्हाला? तर विजन आता हा, आता आपण ते करून दाखवायचं, मग जनतेला कळेल की हा खरंच बाबा आता काहीतरी विकास होतोय आपला.
तयार केलेलं आहे, पण सांगायचं कसं आहे?
कारण 25 वर्षात जे काय केलेलं आहे ते आपल्याला परत सांगण्याची वेळ नाही आली पाहिजे की परत तेच पहिले पाडे 55 नको आहेत आपल्याला. आता नवा अध्याय, नवी सुरुवात आपल्याला करायची.
बरं, तुम्ही काँग्रेसकडून उमेदवारी करत आहात. खरं तर तुमच्या समोर शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे आणि भाजप सुद्धा आहे. ह्या पक्षांचं आव्हान असणार आहे. कसं बघता या आव्हानाकडं?
नाही, प्रथमतः तर मला काँग्रेस या पक्षाने एक युथ आयकॉन म्हणून जी उमेदवारी दिली आणि आता स्थानिक स्वराज्य म्हणजे निवडणुकीला कसं असतं की लोक बघतात की कोण खरं प्रतिनिधित्व आपल्याला करेल किंवा प्रभागाचा विकास कसा करेल, या ह्याच्यात पक्ष बघितला जात नाही, असा एक मुद्दा आहे.
पक्षापेक्षा व्यक्तीला. बरं, तुमचा जाहीरनामा आम्ही बघितला. या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही शिक्षण, युवक सक्षमीकरण, महिला सुरक्षा असे बरेच मुद्दे मांडलेले आहेत. भाऊ, हे प्रश्न सातत्याने ऐरणीवर येत असतात, परंतु यावरती ठोस उपाययोजना होत नाहीत. आपण जर या ठिकाणी निवडून आलो तर आपण यावरती काय काम करणार आहोत नेमकं?
आता आपल्याला सगळे बरेच अनेक प्रश्न आहेत ना, ते कसं सोडवता येईल. प्रथमतः आपण जसं पालिकेत जाऊ, पालिकेत गेल्यानंतर आपल्याला अनेक प्रश्न तिथं कळणार आहेत की टेंडर अनेक घेऊन झालेले आहेत आधीच्या यांनी, पण ती कामं विकास काय केलेला नाहीये, त्याच्यावर ते त्यांची रिंग पद्धत त्यांची चालूच आहे. तर आपल्याला आहे ना कामावर जास्तीत जास्त भर देऊन कसं काय करता येईल, प्रभागाचा विकास आपल्याला पहिला गोष्ट कसा चांगला सुंदर प्रभाग कसा करता येईल याचं विजन आपल्याला पुढे ठेवायचं आहे. आता
रस्त्यांचे आणि ड्रेनेजचे प्रश्न सुद्धा आहेत तिथं. लोक सातत्यानं आंदोलन करतात, उपोषण करतात, परंतु त्यांचे प्रश्न सुटत नाहीत.
जनतेने आंदोलन केली, सगळं केलं, तरी त्यांना कळलेलं आहे की आता 25 वर्षातला विकास मला बघा ना, तुम्ही मला सांगा 25 वर्षात या भागात काय काम केलेले. ड्रेनेजची अख्खी लाईन चोकोप असती, पावसाळ्यामध्ये पूर्ण पाणी सगळं बाहेर येतं, कित्येक घरं तर पाण्याखाली असतात. आपल्या नदीपात्रातलाच प्रश्न बघा तुम्ही घेतला तर नदी पात्र म्हणजे स्वच्छतेसाठी 1.5 कोटी काहीतरी निधी आला होता. ते असा अनेक प्रश्न आहेत, ते काय काय काम केलेलं नाही, काय नाही. आता छोटासा खड्डा असला तर डांबरीकरण वरच्यावर नुसते लेअर लावत जायचे आणि ते काम केलं असं दाखवायचं, हा, प्रत्यक्षात काम होतच नाही.
करत नाहीत काम प्रत्येक.
आणि जनता बघते आता, त्यांना कळायला लागले की खरंच आपला काही विकास होत नाहीये.
बरं, येत्या 15 तारखेसाठी जनतेला काय आव्हान असेल आता? कारण मतदानासाठीचा टक्का उंचावला पाहिजे, लोकांनी मतदान केलं पाहिजे, याच्यासाठी काय विनंती असेल?
नाही, विनंती या आमच्या मायबाप जनतेला एवढीच असेल की जे आधीच्यांनी केलंय हे परत करायला त्यांना तुम्ही चान्स देऊ नका, एक युवा पिढीला संधी द्या. नक्कीच या प्रभागाचा सर्वांगीण विकास आम्ही चांगल्या पद्धतीने करू.
बरं, लोक नेहमी एक प्रश्न विचारत असतात की आम्ही तुम्हाला का निवडून द्यावं? भाऊ, तुम्ही अशी कोणती कामं केली ज्या जोरावरती लोक तुम्हाला निवडून देतील असं वाटतं?
आता आपण केलेल्या कामात करोना काळात बघा, आपण नाही म्हणलं तरी हजारो लोकांना सकाळ संध्याकाळ जेवण आपण उपलब्ध करून दिलं.
बेड उपलब्ध नव्हते, ॲम्ब्युलन्स सेवा आपली 24 तास चालू होती, धान्याचे किट अनेक वाटले आपण, औषधोपचार तेव्हा आपण रस्त्यावर उतरून हे सगळं काम केलेलं आहे. हे सगळं बघितलेलं आहे ना. आणि असं पण नाही की जनतेने बघितलं नाहीये. आपण अनेक प्रश्न म्हणजे सोडवलेले आहेत. आणि आपण कुठल्याही पक्षाचा विचार न करता इथे सर्व पक्षीय लोक येतात. तर आपल्याकडे लोक येणारी ही दृष्टिकोनात नाही येतात की यांच्याकडे गेलं तर आपलं काम होईल, की आपण त्यावेळेस बघत नाही की हा कुठल्या पक्षाचं काम करतो किंवा हा कुठल्या पक्षाचा आहे, हा कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे. इथे जातपात धर्मभेद काही नाही. इथं सगळे एकत्र असतात, हसून खेळून सगळे एकत्र राहून काम करतात. आणि काय मित्रमंडळी आहेत जे आता दरवेळी म्हणजे सपोर्ट करतात सगळ्या जनतेला आपल्या कामातनं.
बर, मग आता काय आव्हान आहे येत्या 15 तारखेसाठीच लोकांना काय आव्हान आहे आणि काय विश्वास वाटतो तुम्हाला? कारण तुमची आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची युती आहे, तुम्ही त्यांचे अधिकृत उमेदवार म्हणून या प्रभागामधून लढत आहात. तुमच्या सोबत अर्थात तुमच्या युती पक्षामधील सुद्धा उमेदवार आहेत. काय विनंती असेल मतदारांना?
विनंती काय नाही की थोर मोठ्यांचे आशीर्वाद राहू दे पाठीशी, या नक्कीच प्रभागाचा सर्वांगीण विकास मी करेल, एवढंच मी शंकराचरणी आणि स्वामींचरणी प्रार्थना करेन.
धन्यवाद भाऊ आमच्या बरोबर बोलल्याबद्दल. तर त्यांनी प्रार्थना केलेली आहे की लोकांचा विश्वास आमच्यावरती असू देत, परंतु या प्रभागाचा विकास करण्याचा दावा देखील त्यांनी केलेला आहे. रोडमॅप तयार आहे, परंतु मी आता सध्या कॅमेरासमोर सांगू शकत नाही, पण येत्या काळामध्ये माझी कामं बोलतील असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केलेला आहे. NavaRashtraसाठी निखिल सुक्रे, पुणे.